नमस्कार मंडळी, Vibhuti Darshanमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत बऱ्याच जणांनी केले असेल आणि शेवटचा गुरुवार हा 11 जानेवारीला आलेला आहे आणि या गुरुवारी आपणा सर्वांना महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करायचे आहे. स्त्रियांनी केले असेल, पुरुषांनी केले असेल, कुमारिकांनी हे व्रत केले असेल, विधवांनी हे व्रत केले असेल, मात्र आपणा सर्वांना या व्रताचे उद्यापन करायचे आहे. व्रताचे उद्यापन कसे करायचे आहे संपूर्ण पूजाविधी आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया आणि आपण कोणत्या चुका करू नये आणि व्रताचे नियम काय आहेत या संबंधीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तसेच व्रताचे फळ पूर्ण मिळण्यासाठी आपल्याला काही उपाय आणि मंत्रांचा जाप करायचा असतो, तर त्यामुळे मंत्र कोणता बोलावा आणि काही उपाय, तर यासंबंधीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर अवश्य कमेंट्स करून तुम्ही मला विचारू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. महालक्ष्मीचे व्रत दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये केले जाते आणि हे व्रत सुख, समृद्धी, सुबत्ता प्राप्त होण्यासाठी आणि आपल्या ज्याही इच्छा असेल तर त्या पूर्ण होण्यासाठी प्रत्येकजण महालक्ष्मीचे हे व्रत करत असतो आणि प्रत्येक गुरुवारी शास्त्रोक्त पद्धतीने पूजा मांडून पूजा विधी करत असते. या गुरुवारी सुद्धा म्हणजे शेवटच्या गुरुवारी सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने संपूर्ण पूजा मांडून घ्यायची आहे. आता पूजा मांडतेवेळी काही चुका जर आपल्याच्याने होत असेल तर त्या अवश्य टाळाव्या. त्यातली सर्वात पहिली चूक म्हणजे आपण पूजा कोणत्या दिशेला मांडणार आहे किंवा आपण जिथेही कुठे पूजा करतो तर ते जागा कोणती आहे, ते ठिकाण कोणतं आहे आणि ती दिशा कोणती आहे हे निश्चित करून घ्यावं. कारण पूजा ही आपली पश्चिम दिशेला असावी आणि देवतेचं मुख हे पूर्व दिशेला असावं आणि आपलं मुख पश्चिम दिशेला असावं. या व्यतिरिक्त या दिशेला जर आपण पूजा करू शकत नसाल किंवा जागेचा अभाव असल्यामुळे पूजा मांडू शकत नसाल तर मग आपण उत्तरेकडे ही पूजा मांडावी, म्हणजे देवतेचं मुख हे उत्तरेकडे असावं आणि आपलं मुख हे दक्षिणेकडे असावं. आणि ज्या ठिकाणी ही पूजा आपण मांडणार आहे तर ती जागा स्वच्छ असावी. त्या जागी सर्वात आधी आपण एक चौरंग ठेवावा आणि चौरंगावर किंवा तुम्ही पाटावर सुद्धा, चौरंग नसेल तर पाटावर सुद्धा ही पूजा मांडू शकता. पाटावर लाल, पिवळा किंवा मग सोनेरी रंगाचा कपडा कॉटनचा असावा, तो टाकून यावर पूजा मांडावी. आवश्यक आहे की न विसरता तुम्ही चौरंगाभोवती रांगोळी काढावी आणि रांगोळी काढल्यानंतर संपूर्ण पूजा विधी संपन्न करावी. जसे चौरंगावर आपल्याला तांदूळ किंवा गहू घेऊन यावर ही रास असते आणि ही रास प्रत्येक पूजनामध्ये आवश्यक असते. तर तुम्ही तांदळाने किंवा गव्हाने, शक्यतो तांदूळ पूजनामध्ये वापरते, तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ घ्यावा आणि पूजनासाठी त्या चौरंगाच्या मध्यभागी अष्टकमल काढावं किंवा देवीची प्रतिमा तयार करून घ्यावी, किंवा जर शक्य नसेल तर मग तुम्ही तांदूळ पूजनाच्या मध्यभागी ठेवावे. त्यानंतर पितळेचा किंवा चांदीचा किंवा तांब्याचा यापैकी कोणताही एक कलश घ्यावा आणि तो कलश पूजनामध्ये ठेवावा. तो कलश शुद्ध पाण्याने भरलेला असावा. त्यामध्ये एक सुपारी, एक नाणे, दुर्वा, थोड्याशा अक्षदा आणि थोडा कापूर टाकून गुलाबजल टाकावं. त्यानंतर कलशाच्या मुखावर कोणत्याही प्रकारची 5 पाने म्हणजे जसे विड्याची पाने किंवा आंब्याची पाने तुम्ही ठेवू शकता. तर ही पाने ठेवून त्यावर वर शेंडी असलेला नारळ ठेवावा आणि अशा पद्धतीने कलश स्थापित करून घ्यावा. त्यानंतर कलशाचे पूजन करावे. कलशावर स्वस्तिक किंवा हळदीची आणि कुंकुवाची 5-5 बोटे अवश्य लावावी आणि हळद कुंकू फुले अक्षदा वाहून हे कलश स्थापित करावं. त्यानंतर 3 मंत्राचा जाप करून स्वतःच आचमन करावे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः या 3 मंत्रांचा जाप करून स्वतः आचमन करावे आणि पळीने हातावर पाणी घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून हातावरील पाणी तामणात सोडावे. त्यानंतर देवीची मूर्ती असेल तर तिला अवश्य स्नान घाला आणि फोटो असेल तर फोटो पूजनामध्ये स्वच्छ कापडाने पुसून ठेवावा आणि जर मूर्ती असेल तर तिचा अभिषेक तुम्ही शहद, पंचामृत किंवा गंगाजलाने करू शकता. मूर्तीचा अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून पूजनामध्ये ठेवावी. हळद, कुंकू, अक्षदा आणि चंदन वाहून मूर्तीला पुष्प वाहून धूप, दीप आणि अगरबत्ती ओवाळून पूजनाला सुरुवात करावी. सर्वात आधी देवीला नैवेद्य दाखवावा आणि नैवेद्यामध्ये पूर्णावरणाचा नैवेद्य असावा आणि गोडाचा नैवेद्य असावा. त्यानंतर आपली जी इच्छा असेल तर ती देवीपुढे मांडावी आणि श्री महालक्ष्मीला उद्देशून इंद्रदेवाने म्हटलेले नमक अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी आणि प्रार्थना करावी. त्यानंतर देवीची पोथी वाचावी, कथा वाचावी, देवीचे महात्म्य वाचावे आणि मग निरंजन ओवाळून आरती करावी. सर्वांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी की तुम्ही जर माझे मागचे व्हिडिओ बघितले असेल तर त्या व्हिडिओमध्ये मी बरीचशी माहिती तुम्हाला दिलेली आहे. ज्यावेळी आपण ही पूजा मांडतो तर ही पूजा शास्त्रोक्त पद्धतीने असावी आणि त्यामुळे आपण मी या व्हिडिओमध्ये सांगितलं नाही की तुम्ही देवीपुढे देवीची जी ओटी असेल तर ती अवश्य ठेवावी आणि ओटीवर किंवा ओटीच्या खाली कुठेही ठेवलं तरी चालेल, पण विडा अवश्य ठेवावा. विड्यामध्ये खारीक, बदाम, सुपारी, 1 रुपयाचं नाणं आणि त्यानंतर सुकं खोबरं एवढं विड्यामध्ये असावं. आणि तुम्ही जर खोबऱ्याची वाटी ठेवत असाल तर चांगली गोष्ट आहे आणि त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये गूळ आणि चणे अवश्य ठेवावे. हा जो प्रसाद आहे हा महालक्ष्मीला, देवीला अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे पूजनामध्ये हा प्रसाद अवश्य ठेवावा आणि अशा पद्धतीने आपली जी पूजा आहे तर ती संपन्न होते. मागच्या व्हिडिओमध्ये या संबंधीची मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे, तर त्यामुळे काही गोष्टी लक्षात राहतात, काही राहत नाही, म्हणून मला व्हिडिओमध्ये सांगताना आता आठवलं तर त्यामुळे मी ही गोष्ट तुम्हाला आता सांगत आहे. तर अशा पद्धतीने ही पूजा आपल्याला गुरुवारी संपन्न करून घ्यायची आहे. पूजा कधी मांडावी? पूजा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळी कधीही मांडू शकता आपल्या इच्छेनुसार आणि आपल्याला एक वेळ पाहिजे असते या पूजनासाठी तर त्या वेळेनुसार ही पूजा मांडावी. त्यानंतर शेवटचा गुरुवार आहे आणि या व्रताचे उद्यापन आपल्याला या गुरुवारी करायचे आहे, तर त्यामुळे आवश्यक आहे की आपण या गुरुवारी काही महिलांना वाण देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा, कुमारिकांना बोलवावं, त्यांना भोजनदान द्यावं, छोट्या मुलांना सुद्धा तुम्ही बोलावू शकता, मात्र सवाशिनींनी सवाशिनींना अवश्य वाण देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. स्त्रियांनी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन कसे करावे हे सर्वांना माहीत राहते, पण कुमारिकांनी कसे करावे आणि पुरुषांनी कसे करावे, मुलांनी कसे करावे, तर याबद्दलची माहिती तुम्हाला नसेल तर तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. पण तरी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जर तुम्ही हे व्रत केले असेल तर कुमारिकांनी ज्या छोट्या मुली असतात त्यांना उद्यापनाच्या दिवशी अवश्य आपल्या घरी भोजनदान द्यावं आणि काही भेटवस्तू द्याव्या. तसेच पुरुषांनी स्त्रियांची ओटी भरली तरी चालते, म्हणून तुम्ही उद्यापनाच्या दिवशी स्त्रियांना बोलावून त्यांना भोजनदान किंवा नाश्ता, पण त्यांची ओटी अवश्य भरावी. पुरुष लोक स्त्रियांची ओटी भरू शकतात. काही लोकांना प्रश्न असेल की पुरुषांनी स्त्रियांची ओटी भरावी का, तर हो, पुरुष लोकसुद्धा स्त्रियांची ओटी भरू शकतात. याच प्रकारे मुलांनी सुद्धा उद्यापनाची जी विधी आहे तर ती करावी. कुमारिका मुली ज्या असतात छोट्या छोट्या, ज्या 5 वर्षाच्या वरच्या असेल, 10 वर्षाच्या, 12 वर्षाच्या, तर अशा मुली ज्या असतात तर त्यांना घरी बोलावून त्यांची विधिवतपणे ज्या पद्धतीने आपण नवरात्रीच्या वेळी कुमारिका पूजन करतो तर त्याच पद्धतीने यावेळी सुद्धा कुमारिकांचं पूजन करून त्यांना काही भेटवस्तू द्याव्यात आणि त्यांना भोजनदान द्यावं. तर अशा पद्धतीने तुमचं जे गुरुवारचं उद्यापन आहे तर ते संपन्न होते. आता शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी आपल्या हातून कोणत्याही प्रकारच्या चुका न होऊ देता उद्यापनाचे जे नियम आहेत तर या नियमानुसार तुम्ही हे उद्यापन आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत संपन्न करावे. याविषयीची माहिती देणारा लॉंग व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा, त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर अशा पद्धतीने हे व्रत संपन्न करा आणि व्रत झाल्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी या व्रताची सांगता कशी करायची आहे, म्हणजे जी आपण पूजा मांडलेली आहे तर त्या पूजनाचं काय करायचं आहे, तर दुसऱ्या दिवशी सकाळी स्नानादी होऊन ही पूजा आपल्याला उचलायची असते. पूजा जर तुम्ही गुरुवार या दिवशी सकाळी मांडलेली असेल तर तुम्हाला संध्याकाळच्या वेळी सुद्धा हे महालक्ष्मीचं पूजन करायचं आहे आणि त्यानंतर शुक्रवारी ही पूजा आपल्याला उचलायची आहे. तर जो नैवेद्य आपण देवीपुढे ठेवलेला आहे तो नैवेद्य आपल्याला गाईला चारायचा आहे आणि जो कलश आपण पाण्याने भरलेला आहे तर त्यातलं जे पाणी आहे तर आपल्या घरातील लोकांना अवश्य द्यावं. ही पूजा उचलायच्या आधी आपल्याला स्नानादी व्हायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ मनाने तनाने ही पूजा आपल्याला उचलायची आहे. हे पाणी कलशातील तुम्ही आजूबाजूच्या लोकांना सुद्धा देऊ शकता आणि हा प्रसाद सुद्धा देऊ शकता. त्यानंतर या कलशामधील ज्या डहाळ्या जे पाणी आहे ती सुद्धा गाईला चारावीत. त्यानंतर जे पाणी उरलेलं आहे तर ते पाणी तुळशीला किंवा आपल्या घरातील जे झाडं असेल तर त्या झाडांना वाहून द्यावं. देवीची ज्या जागी स्थापना केलेली आहे तर हळद कुंकू वाहून देवीची मूर्ती तिथून उचलावी आणि आपल्या देवघरामध्ये ठेवावी. मूर्ती उचलण्याआधी 3 वेळा हळदी कुंकू वाहावं आणि त्यानंतरच ही मूर्ती उचलावी.
तर अशा पद्धतीने ही पूजा आपल्याला संपन्न करून घ्यायची आहे. काही उपाय आणि एक मंत्र जो तुम्हाला आता मी पुढे सांगणार आहे. उपाय कधी करायचा आहे तर उपाय हा गुरुवारीच करायचा आहे आणि मंत्रजाप सुद्धा गुरुवारीच करायचा आहे. तर उपाय असा आहे, महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बरेच जण वेगवेगळे उपाय करत असतात आणि त्यातलाच हा एक उपाय आहे. उपाय खूप सोपा आहे. घरी बनवलेली मिठाई असेल किंवा मग तुम्ही मार्केटमधून आणलेली मिठाई असेल तर ती मिठाई किंवा घरी खीर बनवावी आणि ती जे आंधळे लोक असतात अशा लोकांना ती दान करावी. यामुळे तुमच्या घरामध्ये नक्कीच धनसमृद्धी आणि महालक्ष्मीचं आगमन व्हायला मदत होते. पण हा उपाय आपल्याला लगातार 7 गुरुवारपर्यंत करायचा आहे. तर या गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करा आणि पुढल्या अमावस्येपर्यंत हा उपाय करा, तुम्हाला निश्चितच याचा फायदा होईल. आणि महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी 2 मंत्रांचा जाप करायचा आहे. सर्वात पहिला मंत्र हा भगवान विष्णूचा आहे, ओम वासुदेवाय नमः, आणि दुसरा ओम महालक्ष्मी नमो नमः. हे जे 2 मंत्र आहे या मंत्रांचा अवश्य जाप करा, कारण भगवान विष्णू प्रसन्न झाले तर महालक्ष्मी प्रसन्न होते आणि महालक्ष्मी प्रसन्न झाले तर भगवान विष्णू प्रसन्न होते. म्हणून दोघांचीही कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी या मंत्राचा अवश्य जाप करा. तर अशा पद्धतीने आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन करायचे आहे आणि अमावस्येला हा दिवस येत आहे, तर त्यामुळे हा दिवस अतिशय शुभ आहे. कारण कधीही महालक्ष्मीचं किंवा लक्ष्मीचं पूजन हे अमावस्येच्या दिवशीच केलं जाते आणि म्हणून हा जो दिवस आहे तर हा दिवस अतिशय शुभ आहे. आता काही जणांना जर प्रॉब्लेम आला असेल किंवा त्यांचं जमत नसेल, कोणाला सुतूक असेल तर मग काय करावं? तर अशा लोकांनी हा गुरुवार सोडून द्यायचा. मात्र तुम्ही या गुरुवारी सुद्धा उपवास करू शकता, पण तुम्हाला पुढचा जो गुरुवार येईल तर त्या गुरुवारी सुद्धा उपवास करून जी या व्हिडिओमध्ये संपूर्ण पूजाविधी सांगितलेली आहे तर त्याच पद्धतीने पूजाविधी करावी आणि आपल्या व्रताचे उद्यापन करावे. तर आशा करते ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल आणि अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.